श्री औदुंबर प्रदक्षिणा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा तीन वेळा म्हणावे. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्व ही तीर्थ घडली आम्हा आधी करुणी काशी. सर्व ही तीर्थ घडली आम्हा आधी करुणी काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. मृदंग टाळ घोष भक्त भावार्थ गाती. मृदंग टाळ घोष भक्त भावार्थ गाती. नामसंकीर्तने नित्यानंदे नाचती. नामसंकीर्तने नित्यानंदे नाचती. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. कोटी ब्रह्म हत्या हरती करिता दंडवत. कोटी ब्रह्म हत्या हरती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात. लोटांगण घालता मोक्ष लोळे पायात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. गुरुभक्ताचा महिमा नकळे आगम निगमाशी. गुरुभजनाचा महिमा नकळे आगम निगमाशी. अनुभवा जे जाणती ते गुरुपदीचे रहिवाशी. अनुभवा जे जाणती ते गुरुपदीचे रहिवासी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरण्याची.
प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. प्रदक्षिणा करुणी देह भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. झाली सुरवरा विमान उतरायाची. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्त जयंती निमित्त.